या sangharambuddhist चॅनलवर सर्व बंधू भगिनींचे सहर्ष सुस्वागतम. नमो बुद्धाय, जय भीम, जय रमाई.
आई रमाई आमची झाली माता, आई रमाई आमची झाली माता. बाबासाहेब भीमराव पिता, बाबासाहेब भीमराव पिता, रमाई आमची झाली माता. आई रमाई आमची झाली माता. सोसून कष्ट तुम्ही झिजला, सोसून कष्ट तुम्ही झिजला, ऐसे थोर तुम्ही माता पिता. रमाई आमची झाली माता, आई रमाई आमची झाली माता. भीमरावांना न तान दिधला, भीमरावांना न तान दिधला, तूच सांभाळल्या इथल्या व्यथा, तूच सांभाळल्या इथल्या व्यथा. पै पै जोडून संसार सांधला, पतिराया ते विलायत जाता. आई रमाई आमची झाली माता, आई रमाई आमची झाली माता. ऐशी वागली भीमात रमली, ऐशी वागली भीमात रमली, जीवा पाड भीमात जीव होता, जीवा पाड भीमात जीव होता. लेखन वाचन स्वयं शिकली, दिल्या वचनांची केली पूर्तता. आई रमाई आमची झाली माता, आई रमाई आमची झाली माता. चार लेकर चार लेकर जमिनीत घातली, तेव्हा तरली तेव्हा तरली बहुजन ही जनता. काय म्हणावी हिमालया एवढी, काय म्हणावी हिमालया एवढी, हीन दिनांच्या आईची ममता. रमाई रमाई आमची झाली माता, आई रमाई आमची झाली माता. जसे बाबासाहेब भीमराव पिता, जसे बाबासाहेब भीमराव पिता, तशी रमाई आमची माता. आई रमाई आमची झाली माता, आई रमाई आमची झाली माता.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. मित्रांनो, आजची ही रमाई कविता आपणास कशी वाटली त्याबद्दल कमेंट्समध्ये जरूर कळवा व आत्तापर्यंत जर या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा आणि हो, बेल आयकॉनला स्पर्श करून ऑल करायला विसरू नका, ज्यामुळे पुढे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणापर्यंत सहज पोहोचेल. जय प्रियदर्शी सम्राट अशोक, जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.